जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील जय योगेश्वर किसान ग्रामीण पतसंस्थेत 1 कोटी 69 लक्ष रुपयांचा अपहार, माजी चेअरमनांसह 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील जय योगेश्वर किसान ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या माजी चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन, माजी संचालक, मॅनेजर तथा सचिव, सभासद व लेखा परीक्षक अशा 15 जणांनी संगनमत करून पतसंस्थेत 1 कोटी 69 लक्ष 59 हजार 668 रुपयांच्या रकमेचा अपहार केला. या प्रकरणी 15 जणांविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील जय योगेश्वर किसान ग्रामीण सहकारी पतसंस्था मर्यादित ब्राह्मणपुरी या संस्थेत रकमेचा मोठा गैरव्यवहार व अफरातफर झाल्याचे चाचणी लेखापरीक्षणातून उघडकीस आले आहे. या पतसंस्थेचे माजी चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन, माजी संचालक, मॅनेजर तथा सचिव, सभासद व लेखापरीक्षक यांनी संस्थेच्या हितास हानी पोहोचविण्याची सर्व कृती व अपकृतीना सदस्य संयुक्तपणे आणि पृथकपणे रकमेची अफरातफर केली. या पतसंस्थेतील 1 कोटी 69 लाख 59 हजार 668 रुपये रकमेचा अपहार केला आहे. सदर रकमेचा गैरव्यवहार हा 1 एप्रिल 2017 ते 31 मार्च 2019 या कालावधीत झाला आहे. याबाबत सहकारी संस्थेचे लेखापरीक्षा भागाराम लासू साबळे यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी जय योगेश्वर किसान ग्रामीण सहभागी पतसंस्था मर्यादित ब्राह्मणपुरी पतसंस्थेचे मॅनेजर तथा सचिव देवदास सोमजी पाटील रायखेड शहादा, माजी चेअरमन शकुंतला नरोत्तम पाटील, माजी चेअरमन जगन्नाथ नारायण पाटील, माजी व्हाईस चेअरमन इंदास पाटील, माजी संचालक शिवदास वेडू पाटील, माजी संचालक रवींद्र नगीन पाटील, अंबालाल सुभाष पाटील ब्राह्मणपुरी शहादा, सुरेश गरबड पाटील सुलवाडे शहादा, दशरथ मनसी जाधव अंबापूर शहादा, अनिल नरोत्तम पाटील विद्याविहार कॉलनी शहादा, प्रमोद मुरलीधर पाटील, संजय नरोत्तम पाटील, रेखाबेन प्रकाश पाटील, धुळे येथील सहकारी संस्थेचे प्रमाणित लेखापरीक्षक शरद बुधाजी सैंदाणे गल्ली नंबर 2 धुळे, विजय विठ्ठल पाटील ब्राह्मणपुरी शहादा या 15 जणांविरुद्ध भादंवि कलम 409, 420, 465, 468, 471, 4757 ए 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक अभिजित अहिरे करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.